माझ्या मागे असलेल्या ह्या एवढ्या मोठ्या जहाजावरती आम्ही साजरी केलेला ह्या वर्षीचा Ganeshutsav तुम्हाला बघायचा आहे. चला तर मग तुम्हाला दाखवतो.
गेल्या वर्षी जहाजावर Ganapati बसवला होता, त्यामुळे ह्यावेळेस सर्वजण एक्सायटेड होते. पण मुंबईत जेवढ्या सहजासहजी वस्तू आपल्याला भेटतात तेवढं सहज इथे मिळणं मुश्किल आहे. त्यामुळे जे भेटेल त्यातूनच छान आणि क्रिएटिव्ह असं करावं लागणार होतं. व्हेजिटेबल प्रिपरेशनमधून पुट्टे घेतले, ऑफिसमधून कागद चिकटपट्टी घेतली, स्टोअरमधून टिश्यू पेपर घेतले, फोटोशॉपमधून बॅकग्राऊंडसाठी प्रिंटआउट काढली, कार्पेंटरकडून गमची अख्खी बॉटलच आणली आणि रेस्टॉरंटमधून टेबलावरच्या छोट्या दिवांचा पण झोल झाला. बुफेला डेकोरेशनसाठी लावलेली प्लास्टिकची झाडं. हम्म.
समझने वाले को इशारा काफी.
तसं तर मला टिश्यू पेपर पासून हिमालय बनवायचा होता, पण टिश्यू पेपर सुकल्यावर ते काही भलतंच दिसत होतं. म्हणून हॉस्पिटलमधून कापूस रिक्वेस्ट केला आणि सगळं कापसाने झाकून बनवला आपल्या महादेवाचा कैलाश पर्वत. एल ई डी लाईटचा पण जुगाड झाला. वरती थोडे कापूस लावून ढग पण बनवले. डेकोरेशन तर छान चाललं होतं. दुसऱ्या दिवशी रोहनने मला किड्स क्लबमधून रंगीत कागद आणून दिले. त्याचं काय करायचं हा विचार करत असताना पताके बनवण्याची आयडिया आली. नंतर रोहन पण पताके बनवायला आला. दोघांनी मिळून पताके बनवले तेव्हा ही छोटीशी खोली भल्या मोठ्या सजलेल्या मंडपासारखीच वाटत होती.
Ganapati Bappa मंगल मूर्ती. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. Travel melodies of Balaji ह्या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी बालाजी रंजना अधिकराव शिंदे स्वागत करतो तुम्हा सर्वांचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आता आपण दोन हजार पंचवीस सालचा Ganeshutsav साजरी करत आहोत आणि ह्या शिपमध्ये ज्याची कॅपॅसिटी सहा हजार माणसांची आहे, अडीच हजार रूम्स या शिपवरती आहेत आणि त्या रूम्समधल्या एका छोट्याशा रूममध्ये आम्ही ह्या वर्षीचा Ganeshutsav साजरी करत आहोत. आणि आपला आपण आपण आम्ही सगळेजण भारतापासून लांब आहोत. आपण सगळेजण आपल्या घराला आपल्या बाप्पाला मिस करतो, पण तरीसुद्धा इथे आम्ही Ganapati Bappa असा विराजमान करून आम्हाला पॉसिबल होईल तसं Ganapati बाप्पांचं aarti आणि पूजा करून इकडे एन्जॉय करतोय. बोला Ganapati Bappa.
Ganapati Bappa मंगल मूर्ती. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा.
त्रिगुणात मूर्ती मूर्ती दत्ता जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य जाणा, नेती नेती शब्द नाही अमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी गुरुदत्ता.
पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. हे यो विठ्ठले माझे माऊली रे, हे यो विठ्ठले माझे माऊली रे.
गावाची आठवण
त्वमेव सर्वं देव देव हरे वाचा मनसेन्द्रियैर्वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
गावाची आठवण.
हॅपी अशा प्रकारे गणेश बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. अशा प्रकारे गणेश चतुर्थीच्या दिवशी माझा वाढदिवस खूप छान प्रकारे सेलिब्रेट झालेला आहे.
ए बाबा,
गणेश जयंतीच्या दिवशी आम्ही खूप लकी आहोत की आमचा हा चांगला मित्र बालाजी यांनी याच्या कॅबिनमध्ये Ganeshutsav साजरा करण्याचं ठरवलं आणि तो करत आहे मागच्या दोन तीन कॉन्ट्रॅक्टपासून. त्याबद्दल त्यालाही आम्ही खूप खूप आभारी आहोत.
शुभेच्छा आणि शुभेच्छा तुझ्या या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
Thank you thank you, धन्यवाद धन्यवाद. ही शान कोणाची?
सीस्केपच्या राजाची.
दुर्गे दुर्घट भारी कुतुबिन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारे वारी जन्मा मरणाचे वारी, हारे पडलो आता संकट निवारी, कृपा दृष्टी पाये माझा पंढरी राया, माझे माऊली रे, माझे माऊली रे, निरावरी कळा निरावरी कळा देवनी वाटली पाये, खाली लोटांगण वंदिन पुराण पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. हरेण वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यत्तं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. चरणीच्या घागरिया ऋणझुण वाजती, जय जय नाना संगे नाचे Ganapati, ईश्वर पार्वती कौतुक पाहती, या पाहुनिया सकळा विश्रांती.
हा इंडोनेशियाचा माझा फ्रेंड आहे आणि हा सुद्धा Ganeshutsav सेलिब्रेट करतोय.
जय देव जय देव. गौरा भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा. त्रिभुवन मोठी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमलो परंतु ना बोले काही, सारे विवाद करिता पडलो प्रवाही, ते तो भक्ता लागे पावस लावलाई. जय देव जय देव. रखुमाई दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालया, चरणी वाहे भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव. नारद कुंभार हो गायन करी गायन करी, आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, श्रीराम माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. Morya रे Bappa Morya रे, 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 Morya रे Bappa Morya रे.
शांती शांती शांती. बोला Ganapati Bappa मंगल मूर्ती. आज आपल्या गोड Bappa साठी आपल्या गॅली टीमने बेसनचे लाडू बनवलेले आहेत. खूप छान असे बेसनचे लाडू आपल्या गॅली टीमने बनवले आहेत.
Christian, I'm moving.
Chef, बेसनची लाडू
If you want to wait, you can wait.
Yeah.
I'm going.
खरंच मुंबईची आठवण आली.
I'm going because early morning I need to wake up.
Ah, okay, okay, yeah, me too.
You you are comfortable, huh?
बेसनचे लाडू खाऊन
Yeah, yeah.
No worry, everyone is.
सगळ्यांना मुंबईची आठवण यायला लागली. आपल्या घरच्या लाडूसारखे शेफने बेसनचे लाडू बनवलेले आहेत. आपला एक अर्जेंटिनाचा मित्र सुद्धा आपल्या उत्सवामध्ये सेलिब्रेट झालेला आहे. त्याला मी विचारतो आता त्याला कसं वाटलं हे सगळं Celebration, आपली aarti, आपली गाणी. So how do you feel we celebrate here our festival?
I'm very proud of you all and I appreciate the invite you inviting me to this celebration, just to get to know about the culture.
Okay okay Oh wow, that's great. I would like if you come every day and just join with us. Thank you brother.
Thank you for inviting me all.
Yeah.
Om Sudam Om Mati Sudamam Swaha. Sanjay Ngawit. Om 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 Bhurbuhaswa Tat Savitur Varenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat. Om Advityasti Kaschit. Om Tvam Shiva Tvam Mahadeva Iswara Parameswara Brahma Vishnu Rudrasya. Om Santi Santi Santi. Om.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. हे एक मुखाने बोला बोल जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोल जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोल जय जय हनुमान. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्र विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयुर्कामाद साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते. नारदानी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठ्यान अनुवादिले, श्रीधराने मराठीत पठ्यान अनुवादिले. जय जय रघुवीर समर्थ. बोला Ganapati Bappa मंगल मूर्ती उंदीर मामा की ईशान कोलाची.
Morya, जय. राजाची.
तो भाई चलते हैं अपने Ganapati Bappa की aarti की तरफ.
जाओ जाओ जाओ, बाय बाय, मैं बाद में आती हूँ. जय Ganapati Bappa.
Morya.
जय देव जय देव जय सुरवरदेव सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विणवारी उभा वामागे रखुमाई दिव्य शोभा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा आला चरणी वाहे भीमा उद्धारी जागा जय देव. करोति सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णं हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. Morya रे Bappa Morya रे Bappa Morya रे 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 डमरू वाजे डमरूच्या तालावर Bappa नाचे डम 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 डमरू वाजे डमरू वाजे डमरूच्या तालावर Bappa नाचे टन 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 झंझट वाजे झंझट वाजे झंझटच्या तालावर Bappa नाचे.
आता विश्वात्मके देवे येणे भाग्यज्ञ तोषावे तोषोणी मज द्यावे पसाय दान हे. जे खळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. एथ मने श्री विश्वेश्वरा हो हा होईल दान पसाहो येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला. शांती शांती शांती.
बोला Ganapati Bappa Morya, मंगल मूर्ती Morya, उंदीर मामा की जय, ईशान कुलाची Ganapati Bappa Morya. पुढच्या वर्षी लवकर या. Ganapati Bappa Morya. पुढच्या वर्षी लवकर या. Ganapati चालले गावाला, चैन पडेना आम्हाला. Ganapati चालले गावाला. मूर्ती Morya, Ganapati Bappa Morya, मंगल मूर्ती Morya, Ganapati चालले गावाला, चैन पडेना आम्हाला. Ganapati चालले गावाला. चैन पडेना
तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या सालचा दोन हजार पंचवीसचा Ganeshutsav आम्ही थाटामाटात सेलिब्रेट केलेला आहे. जसं जमेल आम्हाला तसं आम्ही एकत्र आलो. ह्या अ, गणेशोत्सवामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधून आपले मित्रमंडळी अ, सामील होत होते. प्रत्येकाने त्यांचा टाईम ॲडजस्ट केला आणि आम्ही इथे आरतीला सगळेजण एकत्र यायचो. जवळजवळ वीस पंचवीस लोक आम्ही एकत्र येऊन ही aarti म्हणायचो. सगळ्यांना खूप छान वाटलेलं आहे आणि हे सात दिवस कसे गेले कळलंसुद्धा नाही. खूप छान असं आम्ही एन्जॉय केलं आणि भारतातूनच नव्हे तर आपले इंडोनेशियन, अर्जेंटिनाचे, मॉरिशियसचे अ, आपले मित्रमंडळीसुद्धा Ganeshutsav सेलिब्रेट करण्यासाठी इकडे येत होते. आज ओशन के पोर्ट होता. गणपतीच्या भक्तांनी अ, द- आपल्या Ganapati बाप्पांसाठी फुलंसुद्धा आणलेली आहेत. छान छान फुलं अशी आहेत आणि Ganapati बाप्पासाठी आपल्या गोड असे Modak बनवलेले आहेत. आजचा दिवस हा खूप छान असा गेला. शेवटचा सातवा दिवस, आज गौरी विसर्जन. आम्ही सुद्धा अ, Ganapati विसर्जन विसर्जन केलेलं नाही, आपण फक्त Ganapati जशी स्थापना उचललेली आहे आणि यावर्षीचा Ganapati बच अ, Ganapati उत्सव आम्ही सगळ्यांना लक्षात राहील असा खूप छान असा सेलिब्रेट केलेला आहे.
Ganapati Bappa Morya.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लाईफ is adventure, आयुष्य या गोड Ganapati बाप्पासारखंच खूप सुंदर आहे.
Ganapati Bappa
Nirop घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, देवा क्षमा असावी.